तुम्हाला माहित आहे का, ही देवी स्वयंपाकघरातील चुलीमधून प्रकटली आहे.
नमस्कार, मी KokanchiRusshali आणि आज आपण बघणार आहे पावशीचं Sateri mandir.
ही आहे कुडाळ तालुक्यातील पावशी गावची आदिशक्ती स्वयंभू श्री देवी सातेरी. मंदिरात आपल्याला सुमारे 20 फूट उंचीचे वारूळ पाहायला मिळते. या मंदिराची निर्मिती कथा ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. सातेरी देवीचे हे जे मंदिर आहे तिथे पूर्वी एक घर होते. त्या घरामध्ये महाडेश्वर कुटुंब राहत होते. त्यांच्या स्वयंपाकघराच्या चुलीत नेहमी वारूळ निर्माण व्हायचे. ते वारूळ पाडण्याचा नेहमी प्रयत्न करायचे. एकदा त्यांच्या चुलीत वारूळ निर्माण झाले आणि ते 20 ते 25 फुटाने वाढले. यावेळी मात्र चुलीतील हे वारूळ घरातील मंडळींना पाडता आले नाही. त्या रात्री सातेरी देवीने त्यांना दृष्टांत दिला की मी या वारुळात माझा वास करत आहे. हे ऐकताच त्यांना आनंद झाला आणि त्यांनी देवीची पूजा अर्चा करून तेथे स्थापना केली. ही घटना सुमारे 500 वर्षापूर्वीची असावी असे म्हटले जाते. या मंदिरामध्ये नीळ लावण्याचा कार्यक्रम होतो. हा खूप प्रसिद्ध आहे, ज्याला नीळ उत्सव म्हणतात. हा कार्यक्रम मे महिन्यात दुसऱ्या सोमवारी होतो. या दिवशी 20 ते 25 किलो तांदूळाची पेज केली जाते. हे तांदूळ देवस्थानाच्या जमिनीतील भाताचेच असतात. त्या पेजेत नीळ मिसळून सारे वारूळ रंगवले जाते. पारंपरिक वाद्याच्या जयघोषात हा कार्यक्रम पार पडतो. आहे ना इंटरेस्टिंग? कोकणातल्या अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका.